आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री aaditi tatkare यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी. मातेला राज्य मातेचा दर्जा देण्याचं काम तुमच्या eknath shindeने केलं. हा महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे आणि मी भाग्यवान समजतो स्वतःला की हे मला करता आलं. मी स्वतःला कॉमन मॅन म्हणायचो, पण त्या शंकराचार्यांनी मला सांगितलं, तुम्ही आता फक्त कॉमन मॅन नाही, तुम्ही काऊ मॅन पण झालेले आहात. आणि म्हणून मला अभिमान आहे. गोवंश ही आपली संपत्ती आहे, आपला ठेवा आहे, तो जपलाच पाहिजे. गायीची आपण पूजा करतो, तिचं शेपूट डोळ्याला लावून आशीर्वाद घेतो. आणि म्हणून मी सांगतो, थोडे दोन कविता सांगतो. गायों के हित को जो जीता है, गायों के हित में जो जीता है, गायों के हित में जो मरता है, हर शब्द उसका रामायण और हर कर्म उसका गीता है. आणि म्हणून ते काम आपला चंद्रहार करतोय. गाय असंख्य कुटुंब पोसते आणि गाय आणि या गोमातेचा सुपुत्र म्हणजे आजचा बैलगाडा शर्यत आहे. आणि म्हणून लाखोंच्या संख्येने जमा झालेले सगळे बैलगाडा शर्यतीचे सर्व काय म्हणू वीर, बैलगाड्याचे सगळे बैलगाडी शर्यतीवर प्रेम करणारे सगळे बांधव भगिनी यांच्यासाठी एकदा जय बोला. खरं म्हणजे शोभा तुम्ही वाढवलेली आहे. जिकडं बघावं तिकडं सगळं सगळा माणसांचा महापूर आहे आणि बैलगाडा शर्यत माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या मोठ्या गर्दीची पहिल्यांदा मी बघतोय.
आणि म्हणून माझ्या लाडक्या शेतकऱ्यांनो, लाडक्या माझ्या भावांनो, लाडक्या बहिणींनो आणि इथं उपस्थित माझे सहकारी उदय सामंतजी, शंभूराज देसाईजी, धैर्यशील माने, सुहास बाबर, राजेश क्षीरसागर, शहाजी बापू, सुभाष पाटील, चंद्रहार पाटील यांचे वडील, संजय विभुते, मोहन वनखेंडे, दीपालीताई सय्यद, संतोष वेताळ, मनीषा पळसकर, सर्व खूप व्यासपीठावर माणसं भरपूर आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा बैलगाडा आयोजित केला ते तुमचे सर्वांचे आवडते महाराष्ट्र डबल केसरी चंद्रहार पाटील. आज इथं फार धुरळा उडालाय, रेकॉर्ड ब्रेक ब्रेक गर्दी झाली आहे. बैलगाडी शर्यतीसाठी जनसागर उसळलाय. मला चंद्रहार येताना सांगत होता, इकडं बघा डोंगरावर माणसं उभे, डोंगरावर, इकडं पण माणसं आहेत, इकडं पण आहेत, माग पण तेवढीच आहेत. आणि तिकडं पहिल्यांदा पहिल्यांदा श्वानांची शर्यत होते ना, श्वानांची शर्यत पहिल्यांदा होती ना. बैलगाडी बरोबर श्वानांचं पण आहे ना शर्यत, श्वान शर्यत पहिल्यांदा होते. आणि एकदम चंद्रहारनी बरोबर शर्यत लावली आहे. बैलगाडा शर्यत तर आहेच, आपली अस्मिता, स्वाभिमान, अभिमान सगळं आहे, शान मान. आणि श्वान पण इमानी प्राणी असतो, त्याची शर्यत लावली आहे. आणि पहिल्यांदा बैलगाडा शर्यतीत माझ्या लाडक्या बहिणींचा पण सहभाग पहिल्यांदा झालेला आहे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये. आणि म्हणून मी इथं एवढंच सांगतो, महाराष्ट्राच्या बाहेरून पण पंजाब, हरियाणा, इतर राज्यातून लोक आलेत ना बाबा, इतर राज्यातली पण लोक आले आहे.
पूर्ण देशभरातून चंद्रहारनी सगळी माणसं इकडं बोलवलेली आहेत आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन लाखोंचा जनसागर इथं आपण पाहतोय. लाखोंचा. फिल्म स्टारला बघायला जेवढी गर्दी होत नाही ना, तेवढी गर्दी माझ्या तगड्या देखण्या बैलाला बघायला झालेली आहे. दीपाली ताई, मी मी बोललो, हे सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी, हे सेलिब्रिटी आहे. हे आपले आज जे या शर्यतीमध्ये बैलांनी जो भाग घेतलाय ते आपले सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी. त्यांना फॉलोअर्स पण आहेत आणि त्यांचे रील पण तयार होतात, होतात ना. आणि बैलांच्या समोरची गर्दी कंट्रोल करायला बाउन्सर ठेवलेत, पोलीस पण आहेत, बाउन्सर पण आहेत, पोलीस माझे आहेत सगळे. क्या बात आहे, गोवंशाची ताकद काय आहे ही इथं बघायला मिळते.
नाही नाही, तासगाव कवठे महांकाळ तालुका. पण तासगाव म्हणलं चालतंय ना? हो, चालेल सर.
खरं म्हणजे कवठे महांकाळ आणि हे तासगाव हे आज खासगाव झालंय, खासगाव. आपल्या सांगलीचे सुपुत्र डबल केसरी चंद्रहार पाटील यांनी बैलगाडा शर्यतीचा जो धुरळा उडवलाय त्याला तोड नाही, तोड नाही. पैलवान गडी आहे, त्याचा नाद करायचा नाही. नाद केला तर काय होतं माहित आहे? एकच फाईट, वातावरण टाईट. आणि चंद्रहारनी ते करून दाखवलंय, वातावरण फुल टाईट आहे. शहाजी बापू, शहाजी बापूच्या डायलॉगनी शहाजी बापूच्या डायलॉगनी आसामचं पर्यटन वाढलं आसामचं, पण ते महाराष्ट्राचं वाढवा. आता महाराष्ट्राचा शंभूराज देसाई इथं आहेत. अरे बाबा, यांना बोललो तुमच्या डायलॉगनी महाराष्ट्राचं पण पर्यटन वाढवून घ्या.
करतो, ब्रँड अँबॅसेडर करू.
यांना ब्रँड अँबॅसेडर करा शहाजी बापूला.